मंडळी, काय चाललंय? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आम्ही आलेलो आहे फिरायला लवळला. यश आणि दर्शनला भेळ खायची होती म्हणून आम्ही आलो बनूच्या गाडीवरती. हाय यश दर्शन,
हाय.
<laughs> कशी बघा चालू की रायंदळ. आणि पूजा बी आहे बरं का. पूजाला म्हणलं काय खायचं तर नको नको म्हणली, आणि पुन्हा यश दर्शन खायला लागले की म्हणली मला बी तिखट भेळ घ्या. <laughs> हां, आणि आपल्या लवळमध्ये अंबाबाईच्या देवळापाशी इथं गाडी आहे, बनूपाशी येत जावा सगळ्यांनी भेळ खायला. भेळ, पाणीपुरी, अजून काय काय आहे, रगडा. हां हां, या सगळ्यांनी अवश्य भेट द्या एकदा. गाडी मस्त बनवून बनवते बघा भेळ. पूजा, तुला तिखट भेळ खायची का? हा,
खाणार नव्हती पण तुम्ही लय फोर्स केलं मला.
मग फोर्स केल्यामुळं खाल्लं. नग नका राहू द्या आता. <laughs> बोला काय तरी दर्शन. ए खायला बिला बोलवा फॅमिलीला आपल्या. राहू होय र. ए पोरांनो, खाया बिया बोलवा, या खायला. किती पोटाचं भांडण लागलंय बघा त्या चमच्याचं आणि तोंडाचं.
इथं तिथं उचलून ठेवा नाही का या तुम्ही.
मी का
हा, एका चमच्यात दोन चमचे घ्या म्हणजे
काय? हा, पाणी प्यायचंय का? बरं बरं बरं, तिखट लागले. बरं बरं. ए चंकुळ, ती बारकं चंकुळ बघा कसं खाते हातात धरून. लय चाटळ आहे शिंगरू ती बारकं.
दर्शन दर्शन नीट सांगा.
आल तो कपडे घ्यायला तर म्हणला मला भेळ खायची इथं बनोदाजीच्या हॉटेलवर. आणि आता पूजेची चालू आहे भेळ खायला. हे
या बाई खाई.
खावा खावा खावा.
मला उपास असल्याने वाटायला काय नाही.
कसं काय भेळ म्हणजे भेळ खाल्ल्यामुळे उपास असल्याने वाटतंय का? तो मामा आले तर वरण प्या. तर मंडळी आम्ही आलेलो आहे आता दवाखान्यातनं. दादाला दवाखान्यात नेला होता, घरी आलोय. आणि सगळ्यांनी मुलांची काळजी घ्या, वातावरण खराब आहे आणि आजारी पडतात सगळी. ताप, सर्दी, खोकला चालू आहे पोरांना सारखंच, म्हणजे ताप येतोय. आठ दिवस झालं दवाखाना केलं तरी पण ती व्हायरल इन्फेक्शन असते, ती औषध संपूस तर काय लेकरं नीट होत नाही ती. आणि आमच्या वहिनीने नवीन व्यवसाय चालू केला आहे. हो वहिनी, काय करा
काय बाबा तुमच्या भावाने केलाय, मी जाते काय विकायला?
हा वहिनी बेलपत्र. हा
नाही कशाची मुलाखत तुम्ही काय जाते म्हणल्यावर तुम्ही द्यायचे का मी कशाने द्यायचे?
<laughs> बोला की वहिनी.
सांगायचं एवढं पैसे येतात तेवढं पैसे येतात.
<laughs> पैसे नाही तर घेतलंय. हे सेवा आहे महादेवासाठी बिल, आणि ती बिल वाटायला, बेल वाटायला जाते त्या वहिनी. बापुराव वहिनी अहो बोला एक दोन शब्द. कस काय वाटतंय तुम्हाला
बोल चालेल.
कशाच
बेल वाटून? कस काय आनंद भेटतोय?
चांगलं वाटतंय का मग?
छान वाटतंय ना? हा, उद्याच्याला सोमवार आहे, तरी सोमवार
श्रावण महिन्यातला सोमवार आहे.
येता काय तुम्ही पण?
हा श्रावण महिन्याचा दुसरा सोमवार, आणि सोमवारच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवरती बेल व्हावं लागतं सगळ्यांनी. बेल वाहिल्यानं सगळ्या इच्छा आकांक्षा सगळ्या पूर्ण होत्या त्या, आहे का नाही वहिनी?
मग
त्या नेहमीच तयारी चालू आहे.
हा
आणि हा बेल तीन पानाचा असतो, ह्याच्यात किडका चालत नाही. एकदम स्वच्छ आणि सुंदर बेल आहे आणि ताजा टवटवीत आहे.
हा बघा, असा ताजा ताजा बेल महादेवाला वाहावा लागतो.
त्याच्याबरोबर हे एक फळ महादेवाला वाहतात, त्याला धतुरा म्हणतात.
काय नाव आहे? धोत्रा. हा, धोत्र्याचं फुल सुद्धा व्हावं लागतं महादेवाला.
हा धतुरा. आणि तिथलं ते फळ एक द्यावा, तिथलं फळ एक द्या.
कुठलं
ते
बेल ना, त्याला बेल म्हणते ती.
हा, हे पाल्याबरोबर हे बेल बी पाहिजे, पाला आणि फळ आणि बेल.
हा हा बेल, धोतर, धोत्रा आणि हे
हा,
छान. बघा, तर ही महादेवाची आवड आहे धोत्र्याचं. धोत्र्याचं बोंडूस, बेल आणि बेलपत्र असं व्हावं लागतं.
येड्यात भरायचं ते
तर वहिनीची तयारी चालू आहे. वहिनी काही बोलायला तयार नाही, त्या इकडं वहिनीचं काम चालू आहे.
बोल क्या ग.
मग काय, अहो तुमची आई पण करते, आईला पण जरा दोन गोष्टी विचारायला.
आयला नाही बाई येत, काय म्हणायला.
<laughs> आई बघतीये बघा. चालू आहे तयारी उद्याची सोमवारची.
काय आपली बघती जवळ बसून काय करते ती.
हा, ही बेलाचे पानं मंडल्या न्यावी लागते ती आपल्याला, आणि म्हणजे घेते ती बरं का, तिथं विकत घेते ती. तर मग बापुराव घेऊन जातात बेलाची पानं.
एका कशी गटुडी बांधावी लागते.
हा, असे गटुळे बांधावे लागते ती,
याच्यामध्ये पाला दोन ते तीन दिवस चांगला राहतो, पाल्याला काय होत नाही, पाला सडत नाही, काळा पडत नाही, टवटवीत राहतो.
चांगला राहतो. हा, टवटवीत आताच काढलाय ती, आणि आता न्यायचं आहे मग सकाळ.
त्यामुळं असा बांधावा लागतो पाला.
आणि तसं उभा करावा लागतो जरा वेळ.
हा,
आता पाला हा स्वच्छ धुवून घेणार आहे पाण्यामध्ये, नंतर त्याचे गाठोडे बांधायचे.
एका पाला आता गडाचा दाखव.
म्हणजे धुवून ते माती वगैरे त्याच्यावरची निघून जावे म्हणून धुवावं लागतंय पाण्यामध्ये.
मोठं व्यापारी झालं बघा. हं? मोठं व्यापारी आणि व्यापारी
बघा वहिनी इकडं जरा
कसं ग?
बघा इकडं गडीभर.
दोघ जण व्यापार करते ते आता. हे काय काय विकायचं घ्यायचं, कशाला तिकडं कशाला इकडं.
छान छान छान. दमाना दादा सायकल खेळा हा. पोरं सा सायकल खेळते ती.
मोठं घे, मोठं एकदा.
पडचाल की मांजर नका तानू पोरांनो. सुया घे, पोत घे, वाळ मनगट घे.
पॅन्ट घे, बनियन घे, शर्ट घे.
आज आहे काय? <laughs> मला वाटलं वैद्यने झाली आज. दर्शू मांजराच्या नादी लागणार का? ह्या इकडं परू, दर्शू आणि यशचं चालू आहे खेळायला. यश खेळतोय सायकल. दादा दामाने खेळा सायकल हा. हाय बोलू. नाना आले तर आता शिरड घेऊन. आणि आमच्या शरडांना बघा किती पिली झाले ती, बघायचं का तुम्हाला? हम्म येते का? हुशार झालाय तू. हो का? एक दोन तीन चार पाच, पाच करड झाले ती शेळ्यांना आमच्या पिली. एक दोन तीन चार पाच शेरडे येले ते त्याला पाच पिली झाले ती.
पप्पा, पप्पा, कुणा कोणाचे आहे ते सांगा बरं.
हा त्यांचे नाव होय, नाव म्हणजे त्या शिर्डीची पिल्ल्यांची ओळख करून द्यायची काय?
नाही ना. हम्म.
म्हणजे ही कोणाची ती कोणाची का? तिची दोन आहे ती,
हिची दोन,
तिची एक आहे आणि त्या दुसरीची दोन, म्हणजे तीन येले त्या. एकीला दोन आणि दोन दोन दोघीला झाले तीन, एकीला एक झाले.
हिला पहिलं एक झालं, ती टाकलं इकडे.
हा मोठं झाल्यावर हा मांजराला नका की तानू पोरांनो,
त्याला फेकून देते.
तसं नाही करायचं बाळा, मांजराला नाही येड्यात काढायचं,
कुठं फेकून देते त्याला.
तसं नका करू, चावल मांजर, चावत असतं बाळा. बरं खेळा जावा. आता बायको काय करते बघूयात आपण. बायकोचं काम चालू आहे बाबा. तिने सांज झाली, दिवाबत्ती झाली, आता झाडून झटकून चालू आहे बायकोचं. आहे का नाही स्वयंपाक करायचा? आज काय बनवायचं जेवायला?
काय बनवू?
मला भात खायचा आहे, दर्शनला शिरा खायचा आहे आणि यशला उपीट खायचं आहे. काय करतीस?
काय करू,
हा तू सांग की काय करतीस?
काय करू सांग? काय करू मी? पुरी भाजी,
हो तुम्हाला खायचं असलं खावं, मला मला आवडते का पुरी भाजी?
पुरी भाजी. तुम्ही ना खाणार?
नाही खात मी.
तुम्हाला काय आवडतं?
मला भाकर आणि कालवण.
हाय की सकाळची येते बघा भाकरी.
मग चालतंय, बरंच झालंय, चांगली गोष्ट आहे.
काहीतरी वेगळं वेगळं कधीतरी खात जावा. सारखं त्याच्यातच भाकरी भाकरी.
लय नाही तेलकट खाऊ वाटत मला.
मग लई कुठे तेलकट असते. दर्शूला लई पुरी आवडते. काय भाजी ती खात नाही त्याच्यासोबत, पण त्याला पुऱ्या लई आवडते.
दर्शू, ए दर्शन, कार लागलाय ते मांजराला ताणते ते, आणि ते मांजर बी त्या करमत नाही मांजराला त्यांच्याशिवाय, सारखं त्यांच्या जवळ जाऊन बसते.
तुम्ही तिला धरलं
ही धरते ती आणि कुठं टाकते ती, कचऱ्यात टाकतो म्हणून उकरंड्यावर टाकते ती मांजर.
हम्म. ते बी गपचूप बसतं धरलं तर, नाही दुसरं धरू देत नाही माझं.
हा ते माया लावते आणि ही उचलून कचऱ्यात टाकते त्याला. ते मागणं झाडू काय मला असं वर काय धावत होती का असं पिसारा माझा
तुमचा पिसारा नजर आहे मोरा.
तुला शोभतोय बघ जरा पिसारा.
नाही नाही तुम्हाला छान दिसत.
असं ते असंच करते ती गरीबाला, असं डोळ्यात घालते आणि करते सारखं मला बायको.
तुमचं काय, तुम्ही आता असंच बोलत बसाल, मला स्वयंपाक फिपाक करायचा आहे अजून परत म्हणताय मला सारखी विचारते या काय करू म्हणून.
काय करू? हा बरं बरं चालतंय, कर तुझ्या मनानं कर, तुझ्या भाजी करायची तर कर मग.
तिथं दूध तापायला ठेवलंय, खराब होईल म्हणला माझं काम होईल सर बाकीचं.
हम्म.
दूध तापवून ठेवलं.
चला तर चलो दे तुझं काम, मला माझं काम करायचं, आता निघतो मी.
तुम्हाला चहा प्यायचा? चहा प्यायचा तुम्हाला? बरोबर.
बाय.
लागला.